बघ त्या कदंब वृक्षावरती बॉल आहे, चल चढ आण, तू मारला तू चढ आणि आण आणि बॉल दे, मला माझा बॉल पाहिजे, मला माहिती नाही. भगवान परमात्मा हळूहळू हळूहळू कदंब वृक्षावरती चढायला लागले. भगवान परमात्मा चढता चढता चढले वरती, पण बाकीचे जे मित्र आहे सुदामा, वरद्या, वाकुडे सर्वचे सर्व पेंद्याला बोलतात, पेंद्या अरे बघ कृष्ण चढतोय वरी. लहानपणापासून आपण ऐकतोय की या यमुनेच्या डोह्यामध्ये कालिया असतो. का रे, आपला मित्र कृष्ण जर कालियाच्या डोहात पडला तर आपल्याला कृष्ण पुन्हा भेटेल का? कदाचित आपण जर घरी गेलो तर नंदबाबा आपल्याला बॉल घेऊन देतील, एक बॉल नाही हजार बॉल देतील नंदबाबा. पण एकदा का आपला मित्र गेला कृष्ण की कृष्णासारखा मित्र भेटणार नाही. आपला भगवान परमात्मा मित्र आहे, काय करतो त्या बॉलाला? हजारो बॉल भेटतील पण कृष्णासारखा मित्र भेटणार नाही. आपला सखा आहे. आपण सुद्धा जीवनामध्ये एखादी मैत्रीण आपल्याला चांगली असली पाहिजे, एखादा मित्र चांगला असला पाहिजे. मी तर नेहमी सांगतोय, प्रत्येक कीर्तनातून प्रबोधन करतोय, आपल्याजवळ जो आपला मित्र आहे सांगाती चांगली निवडा. कबीरजी महाराज असं म्हणतायत, संगत कर बडे की तो बढत बढत जाय, संगत कर नीचे की तो फिर फिर धोका खाय. राजहंसाने कधी कावळ्याची संगत करू नये, ते कुसंगती आहे. म्हणून आपले आपले मित्र तपासा. आपला मित्र आपली इज्जत करणारा असला पाहिजे. आपला मित्र जर आपल्याला इज्जत देत नसेल, आपले फक्त दोषच स्वीकारत असेल, जेव्हा त्याच्याजवळ गेले की तुझं हे चुकलं हे चुकलं हे सांगत असेल, कधीच आपल्याजवळ असलेल्या गुणाचं वर्णन कौतुक करत नसेल, त्याला जवळ वागवू नये. ज्याला आपल्या गुणांची किंमत नाही ना, तो मित्र कामाचाच नाही. मित्र कोणाला म्हणतात? आपल्या दोषांवरती पांघर घालून सांगतो जवळ येऊन, गड्या हे चूक सुधार, तुझ्याकडे भरपूर चांगला आहे पण हे दुरुस्ती कर. एखादा मित्र जीवनामध्ये एखादी मैत्रीण अशी असली पाहिजे. ऐका, रोज बरेच मित्र असं तुम्हाला भेटतील, चल पिक्चर पाहण्याकरता पुष्पा लागलाय, हे पिक्चर पाहण्याकरता चल यात्रा आहे फैजपूरची खंडेराववाडी, चल पाहण्याकरता, चल रावेरची दत्त महाराजांची यात्रा आहे, चल पाहण्याकरता. यात्रेला नेणारे, वाढदिवसाला नेणारे, पिक्चरला नेणारे हजारो मित्र तुम्हाला समाजामध्ये भेटतील, पण जीवनामध्ये एखादा तरी मित्र असला पाहिजे की त्याने म्हटलं पाहिजे, चल गड्या पंढरीची वारी आहे वारीला जाऊ, चल मुक्ताबाईची महिन्याची वारी आहे, चल मुक्ताबाईच्या वारीला जाऊ. एखादी मैत्रीण असली पाहिजे, चल गावात सप्ताह बसलाय कथा ऐकण्याकरता जाऊ, सत्संग कीर्तन ऐकण्याकरता जाऊ. एखादा तरी मित्र असला पाहिजे ना. आपल्या जवळ जो मित्र आहे तो मित्र आपलं वाटोळं करण्याकरताच भेटतो आपल्याला.
चांगला आहे, आनंद आहे. रोज नेहमी प्रत्येक कीर्तनातून सांगतोय, एखादा मित्र असा कमवा की ज्याने आपल्याजवळचे दोष सुधारले पाहिजे, आपल्याला दोषी नको बनायला. एक मित्र असा कमवा आहे का, तुम्ही रोज फेसबुक इंस्टाग्राम पाहणारे सर्वजण बसले समोर, फेसबुक जर पाहत असाल, इंस्टाग्राम पाहत असाल तर एका दिवसाला 5000 मित्र करण्याची ताकद फेसबुकमध्ये आहे. एका दिवसाला करू शकता. एका दिवसामध्ये 5000 मित्र करण्याची ताकद फेसबुकमध्ये आहे. पण एकच मित्र बालपणापासून तर मरेपर्यंत टिकवण्याची ताकद आपल्या संस्कृतीची आहे. म्हणून एखादा मित्र असा टिकवा की तो आपल्याला आयुष्यभर कामाई. असा मित्र एखादा कमवला पाहिजे. मित्र असतात, पण आपण घरी नसताना आपल्या मायकडे आपल्या बहिणीकडे पाहण्याची ज्याला दृष्टी नाही त्याला काय मित्र करता? तो कुत्रा आहे, मित्र नाहीये. मित्र कोणाला म्हणताय का? आपण घरी नाही, आपण जॉबवरती, आपण शिकण्याकरता बाहेर आहे, आपण काही कामाकरता बाहेर आहे, पण घरी आपली आई बीमार पडली, घरी आपला बाप बीमार पडला, पण आपण कामामध्ये व्यस्त आहे. मित्र त्याला म्हणतात की सहज आपण कामात व्यस्त आहे, पण आपल्याला न सांगता आपल्या पाठीमागे आपल्या आईला जो दवाखान्यात नेतो तो मित्र आहे. एखादा असला पाहिजे असा की आपल्या घरावरती आपल्या पाठीमागे संकट आलं तर सहज ते संकट त्याने आपल्या छातीवरती घेतलं पाहिजे. तो नाही, अरे मी त्यांचा मुलगा आहे, तो नसला तरी मी सांभाळू शकतो त्याच्या आई वडिलांना, असा सांगणारा मित्र घरामध्ये एखादा तरी वागवा. चांगला आहे. तुम्ही तुमच्या मित्रांचे वाढदिवस करतात. आता नवीन फॅशन निघाले गल्ली गल्लीमध्ये, मित्राचा वाढदिवस असला की चव्हाट्यावर बसतो आपण आणि 50 जण मिळून त्याचा वाढदिवस साजरा करतो. चांगला केलं पाहिजे, काय अडचण नाही. पण त्या वाढदिवस साजरा करणाऱ्या मित्राला माझी अपेक्षा अशी की गड्या करतो, केला पाहिजे. पण त्या एखाद्या तरी मित्राने सांगावं तुमच्या आजीची पुण्यतिथी काय आहे, तिच्या प्रॉपर्टीवर जगतोय ना आपण. मित्राचा वाढदिवस तुला लक्षात आहे, मैत्रिणीचा वाढदिवस तुला लक्षात आहे, तुझ्या सालीचा वाढदिवस तुला लक्षात आहे, मग ज्या बापाच्या प्रॉपर्टीवर जगतो आहे त्याची पुण्यतिथी नाही माहिती, ते लक्षात राहिलं पाहिजे ना. त्यांचे उपकार नाही आपल्यावरती, ते माहिती नाही मुलांना. म्हणून चांगला संस्कारी मित्र कमवा. मित्र हा सख्यासारखा असला पाहिजे का? सखा वेगळा, मित्र वेगळा. मी नेहमी सांगतोय, कोणाला म्हणायचं सखा, कोणाला म्हणायचं मित्र. ऐका, आपल्याला दुःख झालं, आपल्याजवळ असलेलं दुःख आपण आपल्याला मित्राला जे सांगावं लागते, गड्या माझं माझं हे दुःख आहे, जे आपल्याला सांगून आपण सांगितल्यानंतर ज्याला आपलं दुःख कळते तो मित्र आहे. आपण सांगितल्यानंतर आपल्या अंतःकरणातलं दुःख ज्याला कळते तो मित्र आहे. पण आपल्या चेहऱ्याकडे पाहिल्यानंतर सहज आपल्या अंतःकरणातलं ज्याला दुःख कळते तो सखा आहे. सखा असला पाहिजे एखादा तरी. कृष्ण आपला सखा आहे, ज्ञानोबा आपले सखे आहे, संत आपले सखे आहे. ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर आहे.
एखादा तरी मित्र करा. मित्र जीवनामध्ये खूप महत्वाचा आहे. सर्व भेटू शकते. एखादा मित्र असा असला पाहिजे की संकट आलं मित्रावरती, फार संकट आहे गड्या, पण संकट काळी बघा, काल परवाची बातमी तुम्ही जर मोबाईलवर पाहिला असेल तर तुकाराम महाराजांचे वंशज आहे हरिभक्तपरायण शिरीष महाराज मोरे, शिवव्याख्याते आहे. एवढा प्राखंड पंडित होता महात्मा. हिंदू सनातन धर्माकरता, हिंदू धर्माकरता अतोनात प्रयत्न राजांनी केले. आणि त्या तुकोबारायांचा वंशज असताना काही जास्त नाही कर्ज, फक्त 35 लाखाचं कर्ज आहे. तुम्ही रोज टीव्हीवर बातमी पाहत असाल. 35 लाखाचं कर्ज तुकोबारायांच्या वंशजाकडे. अरे, ज्या तुकोबारायांनी आपल्या हिंदू सनातन धर्माकरता 14 गावची महाजनकी बुडवली, कर्जाच्या वह्या इंद्रायणीमध्ये टाकल्या, सर्व संपत्ती ज्या महात्म्याने इंद्रायणीमध्ये टाकली, या काळात, याच कलियुगात त्या तुकोबारायांच्या पूर्वजांना, तुकोबारायांच्या वंशातील एखाद्या महात्म्याला आज आत्महत्या करावी लागते. का? सोबतीला तेवढा ताकदवार मित्र मिळाला नसेल म्हणूनच. मी या मताचा आहे. त्यांनी त्यांच्या मित्राचं फार वर्णन केलं आहे की मित्रांनो, आमच्यावरती 35 लाखाचं कर्ज आहे, मित्र म्हणून तुम्ही सांभाळा ते. माझी इच्छा होती, जर मित्रांना माहिती 35 लाखाचं कर्ज आहे आणि माझा मित्र जर असं करू शकतो, तर अंतःकरणातलं धाडस म्हणून सांगतो, 30 वर्षाचा महात्मा होता, भविष्यामध्ये त्या महात्म्याची समाजाला खूप गरज होती. ते जर मित्र नाही सखे असते तर फक्त शिरीष महाराजांच्या मुखाकडे पाहिल्यानंतरच कळलं असतं की अरे, हा चुकीचं पाऊल टाकू शकतो. काय 35 लाख आहे महाराज त्यांच्याकरता? त्यांनी समाजाला आवाज दिला असता तर 35 करोड गोळा झाले असते, एवढी ताकद त्यांच्यात आहे. पण तुकोबाराच्या वंशजांनी 20 दिवसापूर्वी साखरपुडा झाला होता. तुमचं आपलं नाही सांगत आहे मी, तुकाराम महाराजांचे वंशज आहे शिरीष महाराज मोरे. तुम्ही बघा जरा मोबाईलला, आता गेले परवा, आत्महत्या केली. का करावं लागते? समाजामध्ये फिरताना काय कमी होती? लाखो रुपयाची गाडी होती त्यांची. एवढा समजदार व्यक्ती, पण समाजामध्ये आज त्यांना दुर्दैव जावं लागते. म्हणून आपल्या जवळची मित्रता, एखादा कमवा असा तरी मित्र की एखाद्या टायमाला आपल्या जीवनामध्ये संकट आलं.